वांग. आता हा वांग म्हणजे नेमकं काय, का म्हणून आपल्या चेहऱ्यावरती वांग येतो, आपल्या चेहऱ्यावरती वांग आला आहे हे कसं ओळखायचं किंवा वांग येऊच नये यासाठी कोणती काळजी घ्यायची, जर आपल्या चेहऱ्यावरती वांग आला असेल तर त्यावरती कोणत्या क्लिनिकल treatment घ्यायच्या, कोणत्या क्रीम लावायच्या किंवा कोणते घरगुती उपाय करायचे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचा वांग हा निघून जाईल, या सगळ्याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करू. नंबर वन, आता हा वांग म्हणजे नेमकं काय, कशाला आपण वांग आला आहे असं म्हणायचं, तर वांग म्हणजेच hyperpigmentation आणि त्यालाच आपण इंग्लिशमध्ये melasma असं सुद्धा म्हणतो. आता हा वांग चेहऱ्यावरती कशामुळे येतो, तर आपल्या स्किनच्या आतमध्ये, आपल्या त्वचेच्या आतमध्ये मेलॅनिन नावाचे एक तत्व असतं. हे तत्व आपल्या त्वचेचा रंग ठरवत असतं. म्हणजेच काय, हे मेलॅनिन जेव्हा आपल्या त्वचेमध्ये खूप जास्त प्रमाणात तयार होत असेल तर आपली स्किन ही सावळ्या रंगाकडे जाते, डार्क चॉकलेटी रंगाकडे जाते. आणि जेव्हा हे मेलॅनिन आपल्या त्वचेमध्ये खूप कमी प्रमाणात तयार होतं तेव्हा आपली स्किन ही गोऱ्या रंगाकडे जाते, म्हणजेच फेअर रंगाकडे जाते. अशा प्रकारे हे मेलॅनिन आपल्या त्वचेचा रंग ठरवत असतं. जेव्हा हे मेलॅनिन त्वचेमध्ये काही ठिकाणी जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं तेव्हा आपल्या त्वचेचा काही भाग इतर भागाच्या तुलनेत थोडासा डार्क दिसायला लागतो, थोडासा गडद दिसायला लागतो. आणि जेव्हा याचं प्रमाण आपल्या चेहऱ्यावरती खूप जास्त व्हायला लागतं तेव्हा आपला चेहरा हा काळपट दिसायला लागतो आणि यालाच आपण आपल्या चेहऱ्यावरती वांग आला आहे असं म्हणतो. आता जो हा वांग आहे तो तीन प्रकारचा असतो. पहिल्या प्रकारामध्ये जेव्हा आपलं वय होत असतं तेव्हा आपल्या त्वचेवरती बारीक बारीक काळे चट्टे यायला लागतात, काळे डाग यायला लागतात. हा झाला पहिला प्रकार. दुसऱ्या प्रकारामध्ये आपल्या त्वचेवरती खूप मोठे मोठे चट्टे यायला लागतात, जसे की गालावरती असेल, नोजवरती असेल, फोरहेडवरती असेल, लिप्सच्या आसपास असेल. अशा प्रकारे खूप मोठमोठे चट्टे, काळे डाग आपल्या चेहऱ्यावरती दिसतात. हा जो वांग आहे तो तीव्र स्वरूपाचा असतो, म्हणजे खूप जास्त प्रमाणात हा वांग आपल्या चेहऱ्यावरती दिसत असतो. हा वांग फेड आउट व्हायला सुद्धा खूप जास्त वेळ लागतो. तिसऱ्या प्रकारामध्ये काय होतं, जेव्हा आपल्याला एखादा आजार असेल किंवा एखाद्या आजारातून आपण जात असेल किंवा आपल्याला एखाद्या गोळ्या चालू असतील, त्या गोळ्याचा रिॲक्शन म्हणून सुद्धा त्वचेवरती काही ठिकाणी काळे डाग यायला लागतात. हा झाला वांगाचा तिसरा प्रकार. आता जो हा वांग आहे, हा melasma आहे, तो कशामुळे येतो, वांग येण्याची कारणं कोणती? सगळ्यात आधी वांग येण्याचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा महिलांमध्ये खूप जास्त असतं आणि ज्यांचा रंग सावळा असतो, गव्हाळ असतो किंवा जे डार्क चॉकलेट रंगाकडे जातात अशा महिलांमध्ये किंवा मुलींमध्ये वांग येण्याचं प्रमाण हे जास्त असतं. त्याचबरोबर महिलांमध्ये पिरियडच्या दरम्यान ऑस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हार्मोनमध्ये अचानक चेंजेस झाले किंवा हार्मोनल इम्बॅलन्स झाला तरीसुद्धा चेहऱ्यावरती वांग येऊ शकतो. प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस होत असतात, हार्मोनल चेंजेससुद्धा होत असतात आणि या हार्मोनल चेंजेसमुळे प्रेग्नेन्सीमध्ये महिलांच्या चेहऱ्यावरती आपल्याला वांग आलेला दिसून येतो. बरोबर खूप जास्त स्ट्रेस असेल, टेन्शन असेल, यामुळे सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती वांग यायला लागतो.
रजोनिवृत्तीच्या वेळेस म्हणजे ज्या महिला पंचेचाळीस ते पन्नास या वयोगटातल्या असतात आणि त्यांची पिरियड्स म्हणजे त्यांची पाळी ही जात असते, अशा महिलांच्या बॉडीमध्ये सुद्धा हार्मोनल खूप जास्त प्रमाणात चेंज होत असतात, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट यायला लागतात, अशा प्रकारे melasma यायला लागतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जर आपण उन्हामध्ये काम करत असेल आणि आपल्या त्वचेचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी, उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी आपली त्वचा ही जास्त मेलॅनिनचं प्रोडक्शन करते, जास्त मेलॅनिनची निर्मिती करते आणि त्यामुळे काय होतं, आपल्या स्किनवरती खूप जास्त प्रमाणात hyperpigmentation म्हणजे melasma येतो, म्हणजेच वांग येतो. बरोबर सतत कॉस्मेटिक प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय केल्यामुळे सुद्धा त्याच्या रिॲक्शनमुळे आपल्या चेहऱ्यावरती वांग येऊ शकतो. आता जो हा वांग आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती येऊच नाही यासाठी कोणती काळजी घेता येईल बरं? नंबर वन, चेहऱ्याला ब्लीच अजिबात करू नका. आपण काय करतो, आपण चेहरा काळपट झालेला आहे, टॅन झालेला आहे म्हणून पार्लरमध्ये जातो आणि छान ब्लीच करून घेतो आणि लगेच आपल्या चेहऱ्यावरती छान ग्लोसुद्धा येतो. पण तुम्हाला माहिती आहे का हा ग्लो चेहऱ्यावरती कशामुळे येतो? तर ब्लीचमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे क्रीम असते जी की एकदम हर्बल असते आणि दुसरं असतं ॲक्टिवेटर, ज्यामध्ये असतं भरपूर प्रमाणात केमिकल जे आपल्या स्किनला खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज करतं. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण चेहऱ्यावरती ब्लीच करतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचा जो लेअर असतो ते हे ब्लीच काढून टाकतं आणि त्यामुळेच आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो. पण जेव्हा हे ब्लीच आपल्या चेहऱ्यावरचा लेअर काढून टाकतं तेवढ्याच प्रमाणात आपल्या चेहऱ्याला ते सेन्सिटिव्ह करतं. खूप जास्त प्रमाणात आपली स्किन ब्लीच केल्यामुळे सेन्सिटिव्ह होते आणि जेव्हा आपली स्किन सेन्सिटिव्ह होते तेव्हा आपण कधी पण उन्हामध्ये गेल्यामुळे सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती वांग येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती आत्ता थोडा जरी वांग असेल किंवा थोडं जरी पिगमेंटेशन असेल किंवा तुमची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल तर चेहऱ्याला अजिबात ब्लीच करायचं नाही. त्याऐवजी तुम्ही क्लीनअप करू शकता किंवा फेशियल करू शकता, ते खूप चांगलं, पण चेहऱ्याला ब्लीच अजिबात करायचं नाही. Number two, scrubbing. तुम्हाला माहिती आहे का, स्क्रब केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाण्यासाठी मदत होते आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते सुद्धा क्लीन राहतात. रेग्युलर स्क्रब केल्यामुळे आपला चेहरा काळपट अजिबात दिसत नाही. रेग्युलर स्क्रब करायचं म्हणजे आठवड्यातून फक्त एकदाच तुम्ही स्क्रब करायचं आहे, खूप जास्त चेहऱ्याला अजिबात स्क्रब करायचं नाही. स्क्रब केल्यामुळे तुमचा चेहरा छान क्लीन राहतो आणि तुमचा चेहरा अजिबात काळपट दिसत नाही आणि तुमच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन आणि melasma येण्याचे चान्सेस अजिबात नसतात. नंबर थ्री, सनस्क्रीन अप्लाय करणं हे खूप जास्त महत्त्वाचं कारण आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग येऊच नये, melasma येऊच नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर चेहऱ्याला सनस्क्रीन वापरणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जरी घरात असाल किंवा घराच्या बाहेर जरी असाल तरी चेहऱ्याला सनस्क्रीन अप्लाय करायचंच आहे. कारण बऱ्याच महिला काय करतात, त्या घरामध्ये दिवसभर असतात, त्यांना वाटतं आपण तर घरामध्येच असतो, मग कशाला चेहऱ्याला सनस्क्रीन वापरायचं, तर ही चूक केल्यामुळेच त्यांच्या चेहऱ्यावरती वांग येतो. तर ही चूक अजिबात करायची नाही. तुम्ही घरामध्ये जरी असला तरी सूर्याचे रेज हे घरामध्ये येत असतात आणि त्यामध्ये यू व्ही रेज असतात, अतिनील किरणं असतात आणि ही किरणं आपल्या स्किनला डॅमेज करू शकतात. त्यामुळे तुम्ही घरामध्ये जरी असाल तरी चेहऱ्याला सनस्क्रीन हे वापरलंच पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही उन्हामध्ये कंटिन्यू काम करत असाल, उन्हामध्ये बाहेर जात असाल तर चेहऱ्याला दोन ते तीन तासाने सनस्क्रीन रिअप्लाय केलं पाहिजे.
तरच तुमचं यू व्ही रेजपासून तुमच्या स्किनचं रक्षण होणार आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरती वांग हा अजिबात येत नाही. जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग आला असेल, मग तो कमी प्रमाणात असू द्या किंवा जास्त प्रमाणात असू द्या, एखाद्या छान अशा स्किन स्पेशलिस्टचा सल्ला तुम्ही नक्की घ्या. डॉक्टर तुमच्या चेहऱ्यावरचा वांग हा कोणत्या प्रकारचा आहे हे बघतील. तुमच्या चेहऱ्यावरती जर कमी प्रमाणात वांग असेल तर तुमच्या चेहऱ्याला छान अशा स्टेरॉइडच्या क्रीम नक्की सजेस्ट करतील. त्या क्रीम तुम्ही चार ते पाच महिने रेग्युलर यूज करा. त्या क्रीममुळे तुमचा वांग निघून जाण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. पण हो, काही महिला काय करतात, फक्त एक हात महिना या क्रीम यूज करतात आणि परत त्यांच्या स्किनवरती आधीपेक्षा जास्त वांग यायला लागतो. असं अजिबात करायचं नाही. जर तुम्हाला डॉक्टरांनी एखादी क्रीम सजेस्ट केलेली असेल तर ती कंटिन्यू डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरा, त्यावरती कंटिन्यू treatment घ्या. चार ते पाच महिन्यात तुमच्या चेहऱ्यावरचा वांग कमी झालेला तुम्हाला नक्की दिसेल किंवा पूर्णपणे निघून झालेला तुम्हाला नक्की दिसेल. फार्मसिस्ट म्हणून मी तुम्हाला काही क्रीम सजेस्ट करते ज्याचा वापर केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा वांग हा निघून जाण्यासाठी मदत होईल. या क्रीम तुम्हाला कुठल्याही केमिस्ट शॉपमध्ये नक्कीच मिळून जाईल. पहिली आहे ॲझेलाइक ॲसिड, दुसरे आहे हायड्रोक्विनॉन, तिसरे आहे कोजिक ॲसिड, चौथे आहे रेटिनॉइड किंवा ट्रिटिनॉइन आणि पाचवे आहे कोर्टिकोस्टेरॉइड. कुठलीही क्रीम तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्कीच यूज करू शकता. यामुळे तुमचा वांग हा फेड आउट होण्यासाठी किंवा निघून जाण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. पण जर तुमच्या चेहऱ्यावरचा वांग हा खूप जास्त प्रमाणात असेल आणि तो तुम्हाला लगेच घालवायचा असेल त्यासाठी केमिकल ट्रीटमेंटसुद्धा क्लिनिकमध्ये अवेलेबल आहेत. या ज्या केमिकल treatment असतात त्या थोड्याशा एक्सपेन्सिव्ह असतात, थोड्याशा महाग असतात आणि या केमिकल ट्रीटमेंटच्या सेटिंग्स घ्याव्या लागतात. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा वांग हा लगेच निघून जाण्यासाठी मदत होते. लेझर थेरपी करू शकता, केमिकल पिलिंग करू शकता किंवा मायक्रोडर्माब्रेजन करू शकता. यापैकी कोणतीही treatment तुम्ही वांगासाठी नक्कीच घेऊ शकता. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा वांग लगेच निघून जाण्यासाठी मदत होते. वांगासाठी तुम्ही घरगुती उपाय सुद्धा करू शकता. या घरगुती उपायांचा रिझल्ट मिळण्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण तुम्हाला रिझल्ट नक्कीच मिळेल. पहिला उपाय म्हणजे लिंबू आणि मध. यासाठी तुम्हाला एक चमचा लिंबू घ्यायचा आहे आणि एक चमचा मध घ्यायचा आहे, छान मिक्स करायचा आहे आणि कॉटनच्या सहाय्याने ज्या ठिकाणी तुम्हाला वांग आलेला आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला hyperpigmentation आहे त्या डागांवरती लावायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं तसंच ठेवायचं आहे. नंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे बटाट्याचा रस. आता बटाट्याचा रस हा हायपर पिगमेंटेशनवरती खूप जास्त प्रभावी आहे. त्यासाठी तुम्हाला एक बटाटा चिरून घ्यायचा आहे, मिक्सरमधून त्याचा छान ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि कॉटनच्या सहाय्याने ज्या ठिकाणी तुमच्या चेहऱ्यावरती डाग आहेत त्या ठिकाणी लावून ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर चेहरा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे ॲलोवेरा. आपल्या स्किन बरोबर आपल्या केसांसाठी ॲलोवेरा खूप जास्त फायदेशीर आहे. त्यामुळे जर तुम्हाला hyperpigmentation असेल, वांग असेल, तुम्ही ॲलोवेराचा गर लावून छान चेहऱ्याला मसाज केला, हा उपाय तुम्ही आठवड्यातून तीन वेळा करा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा वांग हा फेड आउट होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.